MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
त्याचबरोबर Adv. एम.जी.तांबोळी वकील साहेब यांचं ज्येष्ठ नेते आहेत, ते त्यांचंही मार्गदर्शन आपल्याला लागणार आहे. आपण या इथून पुढचं विजन काय सांगचाल? शिवसेना आता एवढी ज्येष्ठ मंडळी आपल्याला शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत, मार्गदर्शन मिळणार आहे, तर पुढचं आपलं विजन काय असणार आहे?
यांना बोललं.
प्रथमतः मी अण्णाचं अभिनंदन करतो. एवढ्या मोठ्या नेत्याचं आपल्याला मार्गदर्शन इथून पुढं आता मिळणार आहे. तांबोळी वकिलाच्या माध्यमातून अण्णा आपल्याकडे प्रवेश करायच्या वाटेवर आहेत. तर तुम्ही जी प्रश्न अण्णाला विचारला ती पहिल्यापासून अण्णाची जी माळशिरस तालुक्याबद्दलची जी खंत होती की माळशिरस तालुक्यातल्या लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, काहीतरी कंपनी आल्या पाहिजे त्या. तर अण्णा एक शब्द देतो तुम्हाला, उद्योगमंत्री उदय सामंत आहेत आणि अतिशय धाडसी माणूस आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली साहेब काम करत असते. ते तुम्ही एवढं जरी आता वय झालंय तरी तुमच्या उमेदी पहिल्यासारख्याच आहेत. अनेक बी तुम्हाला तालुक्याबद्दल आदर आहे. तर 100% तुमच्या ह्या जे काय राहिलेल्या जे काय कामाच्या अपेक्षा आहेत त्या ते 100% राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री <clears throat> Shinde साहेब असतील, आपल्याला माळशिरस तालुक्याला माजी आमदार रामभाऊ सातपुते कामाचे जमाव त्यांची ओळख आहे. त्यांच्याशी आपण बोलून भाजप शिवसेनेची बऱ्यापैकी चांगलं आमचं वागणं असतं आमच्या एकामेकाचं दोघाबद्दल. त्यांची भूमिका शिवसेनेला पुढे घेऊन जायचीच आहे. हातात हात घालून आम्ही दोघंजण काम करतो. रामभाऊचं सुद्धा आपल्याला कधी चुकीचं वागणं नसतंय. तर 100% आपण बसून माळशिरस तालुक्याचा कसा जास्तीत जास्त विकास करता येईल, 100% वकील साहेब असतील, तुम्ही असाल, मी असेल, रामभाऊ असेल, आपण सगळे मिळून माळशिरस तालुक्यातल्या तरुण मुलांच्या हाताला कसं काम मिळेल 100% आपण तुमच्या भाऊच्या मार्गदर्शनाखाली जी काय राहिलेली तुमची इच्छा आहे ती 100% पूर्ण करू. असाच तुमचा आशीर्वाद आमच्या तरुण मुलांच्या डोक्यावर राहावा एवढी विनंती करतो.
एक मिनिट अजून.
रामभाऊने 9-9 10
आज अण्णाचा जो काय प्रवेश झालेला आहे, अण्णाचा जो पाठिंबा आहे, तुम्हाला आज अतिशय आनंदाची एक गोष्ट सांगतो की माळशिरस तालुक्यातले जेवढे मातब्बर लोक आहेत हे सगळे शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्यांचे आज मला फोनही झालेले आहेत. तुम्हाला लवकरच कळेल की बरेच मंडळी, बरेच लोक, बरेच सिनियर लोक, बरेच जे ज्यांनी राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात केलं ते सगळेजण, त्याच्या सगळ्यांचे मला फोन झालेले आहेत, ते सगळेजण ह्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत.
ओके, धन्यवाद.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.